इसको इसको महिने काय मी थोडी घेतो बाकी नमस्कार आज आमचे मित्र राजू आमच्याकडं संतोष नगर परिसरामध्ये राहिला होता पूर्वी आणि मला चांगला आठवत आहे दोन हजार एकोणीसला ला मी ज्या हडपसर विधानसभा मतदारसंघ निवडणूक लढवली त्यावेळेस राजू माझ्याकडं ढोल माझी संपूर्ण निवडणूक विधानसभेची ढोल वाजवत होता आणि माणसाचं कधी कुठं नशीब उघडल ते कधी सांगता येत नाही आणि आज राजूबाई ज्या पद्धतीने आज फेमस झालेत तरी एवढं फेमस होऊन सुद्धा आज कात्रजमध्ये आल्यानंतरनं ते आमचे मित्र सचिन बागल यांच्याकडं आले विशालकडे आले आणि नंतरनं मग हे माझ्याकडे घेऊन आले मला ज्यावेळेस पहिल्यांदा त्याचं गाणं मी पाहिलं आणि विशेष म्हणजे राजूभाई बुधवारी बुधवारीच मला तुमची आठवण झाली मी जिम मध्ये होतो आणि हे गाणं लागलं जिम मध्ये हे गाणं लागलं माझ्या संघ जो पोरगा होता मी त्याला तेच सांगितलं की राजूभाईचा दोन हजार एकोणीस ला माझ्या प्रचारामध्ये ढोल हरवला होता आता मला पाहिजे भाईचा ढोल हरवला अरे त्याच्यानंतर त्याच्यानंतरनं इतका परेशान झाला होता त्या डोला आरवळल्यानंतरनं आणि त्याच्यानंतरनं आज डायरेक्ट आम्हाला ते व्हिडिओवरती दिसलं सोनू निगम साहेबांनी त्यांना एक संधी दिली आता त्यांचे जे मित्र होते त्यांचं सुद्धा त्यांनी आता आम्हाला व्हिडिओ कॉल करून त्याच्यासोबत बोलायला लावलं माणसाने कधी काम करताना लाजू नये आता हे पाहिलं तुम्ही हे त्याचा हात्यार किरकोळ आहे <laughs> हे आत्ता इथं नव्हतं कुठं हे भरमस्त राजू <laughs> राजूभाई आता हे बाहेर शोधून आणलं इकडून ते आता संघ पण नव्हतं त्याच्यात पण माणसाचं कुठल्या विषयामध्ये कधी नशीब उघडल सांगता येत नाही की हे फुटलेल्या दगडी हे फरश आहेत मार्बल आपल्या घरात आपण बसवतो त्या स्टाईल फरश आहेत त्या स्टाईल फरशांनी आज राजू भाईचं नशीब उचकटलं मला वाटतं कदाचित असं वाटतं की तो ढोल कदाचित त्यामुळेच हरवला असेल ह्याच्यामुळे उचकटणार असेल राजूभाईचा ढोल त्याच्यामुळं हरवला दोन हजार एकोणीस ला हरवला आणि त्याच्यानंतर राजूभाईनी हे चालू केलं आणि आज हे किरकोळ विषय एवढा आज राजूबाईचं नशीब उघडून गेला मनापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं राजूला मी शुभेच्छा देतो आणि भविष्यात एक पिक्चर राजूभाईचं पिक्चर येते अरे मी म्हणजे चालू आहे आणि मी काय सांगतो मला लय लोकांनी फुटी फुटी मनातली मला काय सांगितलं की राजा तू ढोल वाजव काय पण कर पण तुला नशिबात डगड डगडज आहे डगड आणि तू दगडत आला आणि झाला आणि दगडाने शेवटी राजा व्हायचं नशीब उचकटलं पण मला फक्त एवढंच सांगायचं की आज राजा जे श्रीराम आहे ना ते मी एक सांगतो भाऊ की कधी कोणाच्या खोट नक्की करू कोणाला खोटा दिलासा नको तो तुमच्या पसी आहे हा तो हा बाय माझ्या पण कोणाला खोटा दिलासा कोणाचा दिल नको तोडू आणि कोणाचा हक नको मारू तसा राहायचं आपला श्रीराम कैस जय श्रीराम जय राहायचे विशेष राजू याचे एवढे कि राजू भाई ग्राउंड आणि ग्राउंड कधीच कोणी सोडू नये माझं हेच मत आहे की माणसाने नेहमी जमिनीवरती असावं कुणी किती उंचीवरती गेलं तर आज कात्रज मध्ये आल्यानंतर राजूभाई आम्हाला भेटला तो आता नंतर इथं माझ्याकडे आला मला सरप्राईज आहे म्हणजे आता येताना राजभाई तिकडून तोंड बांधून आला होता इथं आल्यानंतर समोर बघितलं मी अरे बुधवारी तर आठवण झाली बुधवारी मी सकाळी सकाळी आठवण काढली मला आता टाइम नाही माझ्या सोला जायचे हे लांब आहे रस्त्यामध्ये ट्रॅफिक आहे माझी आयला नाही भेटल्या मग आयला भेटून जेव्हा पण भाऊला फोन आला की भाऊ बोलवतो आयला नाही भेटलो तिकडे जातो पन्नास मीटर जायचं होतं पण भाऊ अरे भाऊ आलं होत तुमच्याकडे मला सांगितलं अभिनंदन अभिनंदन आप एक बोलू भावाने मोळे साहेबांनी आपल्याला मान दिला सन्मान दिला आणि मीला पहिल्यापासून ओळखते साहेबाला चांगले माणूस आहे माझ्या जसा पब्लिकने लाईक केला यांना पण लाईक करा जय महाराष्ट्र जय शिवाजी जय भवानी जय भवानी जय शिवाजी थँक्यू थँक्यू बाय थँक्यू